नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या मुंबई आझाद मैदान या ठिकाणी मी आहे व मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा शपथ घेतलेली आहे व याबरोबरच आपल्याबरोबर मुंबईतले काही ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आलेले, नेमकं शिवसैनिक या ठिकाणी आलेले, नेमकं फडणवीस यांची पुन्हा मुख्यमंत्रीपदी निवड जी झाली याच्या मागची नेमकी कारणे काय? आपल्यासोबत दादा नमस्कार, आपण कुठून आलेले?
मी चारकोपवर आले, छगन कृष्णा बाबर, शाखा क्रमांक 18चे उपशाखा प्रमुख.
काय वाटतं नेमकं फडणवीसांची जी मुख्यमंत्री पदी परत निवड झालेली आहे, नेमकं याच्या मागची कारणे काय वाटतात?
आता बीजेपीच्या सीट जास्त आल्यामुळे त्यांची निवड झाली, पण आमची इच्छा होती एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे, आमच्या शिवसैनिकाची इच्छा होती.
दादा नमस्कार, आपलं काय नाव आणि आपण कुठून?
मी बोरिवली विधानसभा समन्वयक शिवसेना गटाचा, एकनाथ शिंदे गटाचा. निवड ही का कायदेशीर 135 140 पर्यंत आकडा त्यांचा, म्हणजे तीन अपक्षांनी पाठिंबा दिला म्हणजे 134च्या वर त्यांचा ते झालं. त्यामुळे ते शेवटी मुख्यमंत्रीसाठी एक सर्वांनाच माहिती होतं देवेंद्र फडणवीस होणार आहे. पण आम्हाला लोकांना काय वाटतं, 2-2.5 वर्षामध्ये काम एकनाथ शिंदेने केलं, आपल्या सगळ्या योजना असतील, लाडकी योजना, लाडकी बहीण योजना असतील, अनेकांनी असे उपकार, ते रस्ते असेल की सगळ्या कामं केली. त्यामुळे जनतेचा नेता म्हणून आमच्या एकनाथ शिंदेला आम्ही मानत होतो. आम्हालाही वाटत होतं की त्यांना 2-2.5 वर्ष दिली जातील, तरी सुद्धा आम्ही महायुतीचं सरकार आहे म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलो. महायुतीचा आम्ही शेवटी त्या गटामध्ये असल्यामुळे अजितदादा असेल किंवा एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस, त्या महायुती गटामध्ये असल्यामुळे आम्ही सर्व कार्यकर्ते आजच्या शपथविधीला आलो होतो आणि त्यामुळे त्यांचा हक्क होता भारतीय जनता पार्टीचा, देवेंद्र फडणवीस त्यांना मुख्यमंत्री केलं.
नेमकं याच्या मागे कारण काय वाटतं?
कारण हेच होते त्यांना, कारण हेच आहे. कारण काय होतं की त्यांचा 135 आकडा होता, जास्त आमदार असल्यामुळे त्यांनी शेवटी तो आपला त्यांनी हक्क सोडला नाही.
एक प्रश्न उपस्थित होतो, तसा जर विचार केला तर सत्ताधारी जर असतील, जर मुख्यमंत्री असतील व ज्यावेळेस त्यांची पुन्हा एकदा सत्ता येते त्यावेळेस तोच मुख्यमंत्री परत रिटर्न होत असतो. तर आपण कुठून आले?
मी चारकोपवरून आलो, शाखा प्रमुख, शाखा क्रमांक 18. मला बोलायचं काय, जरी बीजेपीचे आमदार जास्त आले तरी पण जी निवडणूक लढली गेली ती एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर लढली गेली आणि त्यांच्या कर्तृत्वामुळेच एवढे सीट आलेले आहेत. जरी त्यांचे आमदार जास्त आले तरी पण आम्हाला आमच्या सर्वांची इच्छा होती की एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे होते, पण ते झालं नाही. आम्हाला दुःख वाटतंय, पण ठीक आहे, महायुतीची सत्ता आहे, सत्ता आलेली आहे. उपमुख्यमंत्री जरी साहेबांना दिलाय तरी आमची इच्छा आहे की त्यांना गृहमंत्री बनलं पाहिजे. हा, गृहमंत्री जर दिलं नाही तर आम्ही सगळे शिवसैनिक त्याच्यावर त्या मंत्रिमंडळावर बहिष्कार टाकणार. आम्ही त्यांच्यासाठी लढत राहणार, शिंदे साहेबांसाठी लढत राहणार. कारण शिंदे साहेबांनी जे 2.5 वर्षात काम केलंय ते फार महत्वाचं काम केलेलं आहे. दिवस रात्र काम केलेलं आहे, न थकता 2-2 तास तो माणूस झोपून.
24 तास मधले 2 तास काढा, 22 तास काम करणारा माणूस, त्या माणसाच्या कामामुळेच आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत.
असं वाटतंय तुम्हाला का गृहमंत्री पद देवेंद्र फडणवीस हे स्वतःकडे न ठेवता दुसऱ्याकडे देतील?
मला असं वाटतंय बीजेपीचा एक हे असतं, आता बघा पक्ष आहे, आम्ही एकत्र आहे, त्याच्यामुळे जास्त काही बोलू शकत नाही. पण आम्हाला सगळी कल्पना आहे, आस्ते आस्ते आम्ही छोटे होत चालतोय आणि बीजेपी आस्ते आस्ते मोठी होत चालते. ही प्रत्येक राज्यामध्ये ही घटना घडलेली आहे, आम्ही पण अनुभवलेलं आहे. आणि मला एकच इच्छा आहे की आमचे साहेब एकनाथ शिंदे साहेब गृहमंत्री झालेच पाहिजे आणि नाही झाले तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर उठाव करू.
ठीक आहे दादा, आपण कुठून, आपलं काय नाव?
चारकोपवरनं मी आलेलो आहे, शिवसैनिक आहे मी. खरं म्हणजे शिंदे साहेबांचा फोटो पाहून लोकांनी आज मतं दिलेली आहेत. शिंदेनी शासन आपल्या दारी, लाडकी बहीण असे मोठे मोठे कार्यक्रम घेऊन आज जनतेसमोर ते स्वतः उतरत होते. असा पहिला मुख्यमंत्री पाहिला की रस्त्यात ऍक्सिडेंट झाल्यावर स्वतःची गाडी देतो, असा पहिला मुख्यमंत्री आहे. त्यांना ठीक आहे, मुख्यमंत्री पद नाही मिळालं त्याबद्दल वाद नाही, पण गृहराज्यमंत्री द्यावं. तसं तुम्ही त्यावेळी त्यांना मुख्यमंत्री स्वतःच्या स्वार्थासाठी केलं, ज्यावेळी दिला मोठेपणा दाखवला, तसा मोठेपणा आता पण दाखवा ना, काय प्रॉब्लेम आहे?
इकडे कोण आहे? काका नमस्कार, आपण कुठून, आपलं नाव काय?
हा ना, मी बोरिवली चारकोप आणि वार्ड क्रमांक 18 शिवसैनिक. शिंदे साहेबांनी जे 2.5 वर्ष जी कामं केलीत याच्या मागे आम्हाला आता वय आमचं आहे 70-65 वय, याच्या मागे असा कोणताही मंत्री नव्हता की त्यांनी एवढी कामं फास्ट केलेली आहेत. त्यांनी स्लम डिक्लेअर फास्ट केलेले आहे, रोडची कामं, रस्ते कामं आणि एवढी कामं त्यांनी केली. गरीबाच्या गरीब त्यांच्याकडे फाईल गेली तर त्यांनी स्वतःहून सगळी कामं पास केलेली आहेत. असा ह्याच्या मागे मी 50 वर्ष बघितले नाही, जे 2.5 वर्ष त्यांनी मुख्यमंत्र्याचं पद घेऊन जी कामं मार्गी लावली आणि सगळी लाडकी बहीण म्हणा, सर्व म्हणा, गरिबांकडे एवढं लक्ष त्यांनी दिलं, मध्यम वर्गाकडे, आणि सगळी कामं सरकारची जी ओपन जागा कामं जी त्यांनी केलेली आहेत, जी ओपन जागा सर्व काही मोकळी करून ही महाराष्ट्राची जनता मध्यमवर्गीय त्यांच्यावरती एकदम खुश झाल्यामुळे आणि आता त्यांना ते पद मेजॉरिटीमुळे न भेटल्यामुळे ही जनता महाराष्ट्राची बाकीच्या कारभारावरती मुख्यमंत्री नाराज आहेत. त्यांची मेजॉरिटीमुळे त्यांना पद मुख्यमंत्री भेटला, पण त्यांनी 2.5 वर्ष जी कामं केलेत अशी याच्या मागे पण झाली नाहीत, याच्या पुढे पण होणार नाहीत आणि त्याच्यामुळे आमची महाराष्ट्रीय जनता किंवा आम्ही नाराज आहोत. त्यांच्या
नाही, मला एक सांगा, फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झाले, याच्या मागचे नेमके कारण काय वाटतात तुम्हाला?
फडणवीस ह्याच्या मागे पण 2 वेळा होते, पण स्लम डिक्लेअर, रस्ते हे सर्व कामं त्यांची झालेली आहेत, पण ह्यांच्या एवढी कामं त्यांनी मोकळ्या मनाने आणि एकदम ओपनने आणि जनतेसमोर स्वतःहून रात्रंदिवस हजर राहणं आणि त्याचा डिसिजन घेऊन ती कामं मोकळी करणं ही ह्यांनी केलेली आहेत.
2 मिनिटं.
महानगरपालिका काय?
तुम्हाला परत एक तोच प्रश्न, फडणवीस मुख्यमंत्री जे झाले त्याचे कारण काय वाटतात तुम्हाला?
महानगरपालिका पाहिजे असेल म्हणून मुख्यमंत्री झाले असतील.
अजून दुसरे तिसरे कारण?
दुसरी कारण काय असू शकतात? मग सांगितलं ना, त्यांनी आम्हाला त्यावेळी दिलं मुख्यमंत्रीपद, पूर्वी त्यांनी दिलं, आता पण त्यांनी ते 2.5 वर्ष द्यायला पाहिजे होतं. अजून कामं चांगली झाली असती, मोठेपणा दाखवला असतं तर झाली असती. आता त्यांनी खातं पण देत नाहीत, खातं तर द्या. शिंदे साहेबांसारखं काम आतापर्यंत, माझं वय आता 65 आहे, शिंदे साहेबांसारखं लहानपणापासून आम्ही पाहिलं, राजकारणात आम्ही लहानपणापासून आहोत, पण शिंदे साहेबांसारखं काम कोणी नाही केलेलं आहे, कुठल्या मुख्यमंत्र्यांनी नाही केलेलं आहे.
आवडते मुख्यमंत्री.
हा.
दादा एक मिनिट, दादा नमस्कार, आपण कुठून आलेले?
गोविंदराम चारकोप से आया हूँ मैं, कांदिवली से. मेरा नाम गोविंदराम मालिया लोहार है. बोलिए.
फडणवीस साहब जो मुख्यमंत्री बने हैं उसके क्या क्या कारण आपको लगते हैं?
फडणवीस साहब और शिंदे साहब जो कार्य किए हैं पिछले टाइम में, वो बहुत अच्छा कार्य किया है और जनता के चाहते हैं फडणवीस और शिंदे साहब, उनको ज़्यादा वोट मिलने के हिसाब से शिंदे साहब और फडणवीस साहब ने सीएम पद का लिए है और समाज के लिए.
तुमचं झालंय का? ठीक आहे, इकडे कोण अजून? या ना, या ना दादा, काय काय वाटतं आपल्याला, देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री परत एकदा झालेले, याच्या मागची नेमकी कारणे काय वाटतं आपल्याला?
त्याच्याबद्दल कारण काय वाटत नाही, पण शिंदेने काम लय भारी केलेलं आहे आणि तेच व्हायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
मुंबईकरांची इच्छा. तर मित्रांनो, आपण मुंबईमध्ये होतो व एकंदरीत आपण सर्वांच्या प्रतिक्रिया बघितलेले. दादा नमस्कार, आपण कुठून आले?
आम्ही कांदिवली चारकोपमधून आलेले आहे आणि आमची एकच इच्छा होती की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हायला पाहिजे होते, बस.
नाथाचा नाथ एकनाथ. तर मुंबईकरांची सर्वांची एक इच्छा होती का एकनाथरावजी शिंदे हे मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होते. तर एकंदरीत आपण सर्व बांधवांच्या प्रतिक्रिया, ज्येष्ठ नागरिकांच्या प्रतिक्रिया बघितलेल्या आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Video journalist Pankaj Gaikwad, G7 news, Mumbai.